नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत. तर बघत आहे प्लॉट जो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. तर चला व्हिडिओला न थांबता करूयात सुरुवात. तर आपण बघत आहात हा आहे KDHचा 753चा प्लॉट. तर मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की तुम्ही कोणकोणत्या प्रकारे सोयाबीनला फवारणी केली पाहिजे जेणेकरून तुमच्या सोयाबीनला फुलधारणा होण्यास सुरुवात होईल. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपल्याही सोयाबीनला रिझल्ट आलेला आहे आणि तुम्हाला <clears throat> दाखवतो. तर हा बघा मित्रांनो, अशा प्रकारे याला फुलधारणा लागण्यास सुरुवात झालेली आहे आणि भरगोच्च अशी फुलधारण्याला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा रीतीने सर्व प्लॉटला फुलधारणा लागण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हालाही असे भरगच्च सोयाबीनला फुलं लागायला सुरुवात करायची असेल तर मागच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर बघू शकता हा अशा रीतीने हा प्लॉट आहे. हे बघा, सर्व झाडाला फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. तर चला, तुम्हाला मागच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.